नमस्कार. साहित्य यूट्यूब चॅनलवर मी सुजाता गंगातीरकर पुन्हा एकदा आपलं स्वागत करते. कधी वैचारिक लेख, कधी सामाजिक लेख, कधी स्त्री विशेष, कधी एखादी माहिती, ऐतिहासिक ले ऐतिहासिक लेख, छोट्याशा गोष्टी, असं खूप छान छान साहित्य घेऊन ऑलरेडी you व्हॉट्सअपवर एक चॅनल चालूच आहे की जे अर्थातच तुमच्या ज्ञानामध्ये भर घालत असतं. सध्या सुरू केलेल्या यूट्यूब चॅनलवर आपण तीच इन्फॉर्मेशन, तीच माहिती इथेही टाकत असतो. हेतू असा की बऱ्याचदा काही ना काही कारणाने, निमित्ताने वाचायला वेळ मिळत नाही आणि ते वाचन आवश्यक असतं. अशा वेळेला जर का ऑडिओ बुक्स म्हणजे आपण ऐकत गेलो तर ती इन्फॉर्मेशन आपल्याला काम करता करता नक्कीच साठवून ठेवता येते, ऐकता येते. अशाच छान छान गोष्टी आणि छान छान लेख घेऊन नेहमीच येण्याचा मी प्रयत्न करते. काही सजेशन असतील तर नक्कीच स्वागत आहे. ह्या वेळेला घेऊन येते आहे एक मनोरंजनपर छोटीशी गोष्ट किंवा मनोरंजनपर एखादी पोस्ट, ज्याचं नाव आहे चोर. चोर म्हटलं की मनामध्ये अर्थातच थोडीशी तिरस्काराची भावना येते, पण त्याच चोराला आपण आत्ता वेगळ्या दृष्टिकोनातून जरा हसत विनोदबुद्धीची झालर देऊन ऐकलत वाचलत तर जरा थोडीशी मनोरंजनात भर पडेल. म्हणूनच एक नवीन पोस्ट चोर घेऊन येत आहे माझी मैत्रीण राजश्री बासुतकर. आवडली तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. जय श्रीराम.
नमस्कार. साहित्य यूट्यूब चॅनेलवर आज मी आपल्याला एक निबंध वाचून दाखवणार आहे आणि तो निबंध आहे गमतीदार. चोर या विषयावर लिहिलेला हा निबंध आहे. कालच इयत्ता सातवीची ऑलिपॉड परीक्षा घेतली होती, त्यामध्ये एका विद्यार्थ्याने लिहिलेला हा निबंध आहे. चोर हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे. लोकांना हे खोटे वाटते, पण लक्षात ठेवा, चोरामुळे तिजोरी आहे, कपाट आहे, त्यांना लॉक आहे. चोरामुळे खिडकीला ग्रिल आहे, घराला दरवाजा आहे, दरवाजाला कुलूप आहे, बाहेर अजून एक सेफ्टी दरवाजा आहे. चोरामुळे घराला, सोसायटीला कंपाऊंड आहे, त्याला गेट आहे, गेटवर वॉचमॅन आहे, वॉचमॅनला वर्दी आहे. चोरामुळे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, मेटल डिटेक्टर मशीन आहेत. चोरामुळे सायबर सेल पण आहे.
चोरामुळे पोलीस आहेत, त्यांना पोलीस स्टेशन आहे, त्यांना गाड्या आहेत, काठ्या, पिस्तूल आणि बंदुका आहेत आणि आणि त्यात गोळ्या पण आहेत. चोरामुळे न्यायालय आहे, तिथे जज आहेत, वकील आहेत, शिपायापासून कारकून आहेत. चोरामुळे तुरुंग आहे, जेलर आहे, जेलमध्ये शिपाई आहेत. मोबाईल, लॅपटॉप, तत्सम इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू तसेच सायकल, बाईक, कार इत्यादी वस्तू चोरीला गेल्यावर माणूस नवीन वस्तू खरेदी करतो आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेला हातभार लागतो. चोर शब्दामुळे भाषेतील साहित्यकृतीमध्ये भर पडण्यास हातभार लागला आहे. बघा हं कसं आहे ते. अलिबाबा चाळीस चोर ही कथा प्रेमकथामध्ये हमखास येणारा चोरटा कटाक्ष, चित्त चोरटी, क्रिकेटमधली चोरटी धाव व चोरांची आळंदी हे गाव यासारखे शब्दप्रयोग यांची सर्वश्रुत उदाहरणं आहेत. चोराच्या वाटा चोराला ठाऊक, चोरावर मोर, चोराच्या मनात चांदणे, चोर सोडून संन्याशाला सुळावर देणे, काडी चोर तो माडी चोर, चोराच्या उलट्या बोंबा, चोरांच्या हातची लंगोटी, चोर तो चोर वरती शिरजोर, चोर चोरी से जाए पर हेराफेरी से न जाए यासारख्या अनेक म्हणी यामुळे मराठी भाषा समृद्ध झाली आहे. चित्रपटसृष्टीला अर्थ, प्रसिद्धी मिळवून देणारे चोरी मेरा काम, चितचोर, चोर मचाए शोर, चोरों की बारात यासारखे अनेक लोकप्रिय चित्रपट अशा कित्येक घटकांना अस्तित्वात असणाऱ्या चोर या शब्दाचं सहाय्य मिळालं आहे. राजकीय चोरांमुळे मात्र अर्थव्यवस्थेला कोणताही फायदा नाही. ते फक्त स्वतःसाठीच जगत असतात. आहे ना मज्जा चोरावर लिहिलेला निबंध. आता महाराष्ट्रातले सर्व शिक्षक शिक्षण मंत्रालय येथे जमलेले आहेत आणि या निबंधाला किती गुण द्यावे यावर चर्चा करत आहे. लेखक अनामिक.